you <laughs> आज जिस तरीके से भूमी समाज एकत्रित होकर यहाँ पे मांग उठाने जा रहा है कि इतने सालों से जो करके बाबा को भारत रत्न नहीं दिया गया वो भारत भारत रत्न से उनको सम्मानित मिलना चाहिए सम्मानित करना चाहिए और दूसरी बात जो स्वच्छता के नायक है महानायक संत गाड़गे बाबा स्वच्छता के ऊपर में जो तो चश्मा आया हुआ है सिंबल तो सिंबल हटना चाहिए और मेरा हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी ऐसी हमारा निवेदन है कि तेईस फरवरी को पूरे महाराष्ट्र में एक दिन का छुट्टी अवकाश लागू करना चाहिए और जितने से जितना जल्दी हो सके गाड़गे बाबा को तो भारत रत्न मिलना चाहिए ये हमारा पूरे ऑल इंडिया लेवल का सभी धोबी समाज की एक आवाज है जो आज हमने उठाया है और हम अभी जितने जल्दी नहीं मिलता तो हमने पहले मेरे कुछ अधिकारी अध्यक्ष संस्था के इन्होंने आवाज उठाई है कि हम चुनाव का बहिष्कार करेंगे और एक बड़े रूप से करेंगे जो ऑल इंडिया लेवल पे होगा और महाराष्ट्र में तो हो गई होगा ही होगा मध्य प्रदेश ऑल इंडिया लेवल पे हम ये आवाज उठाएंगे भी समासे। तो प्रदेश संगठन मंत्री श्री धाका जी निकर और प्रदेश अध्यक्ष हूँ और हम चंद्रशेखर रैया को खूब समर्थन करते हैं हमारी टीम की तरफ से कि गाड़गे महाराज को भारत रत्न से नवाया जाए और तेईस फरवरी गाड़गे महाराज की छुट्टी घोषित की जाए

धोबी समाजातर्फे नागपूर होलमध्ये एक अधिवेशन घेतलेला होता अधिवेशनचा उद्देश हा की फक्त सरकारे बाप्पा भारत सरकार नाही दिलं तर पुढे धोबी समाजाची मान्यता आहे तुम्हाला कळून येणार की आमच्या धोबी समाज आतापर्यंत शांत होता आता आम्ही शांत बसताना देव करता काळगे बाप्पा भरत भेटणार नाही हे आमची मागणी आहे जर का गाडगेबाबांना भारतरत्न मिळालं नाही तर धोबी समाज काय करणार तुमच्या प्रॉब्लेम काय राहणार पहिले तो आ, आता सध्याच्या आता काळात आता निवडणूक आहे आम्ही त्याचा बहिष्कार करणार आणि जेवढे माझा व्हिडिओ लोक पाहत आहे माझा इंटरव्ह्यू पाहत आहे धोबी समाजाला माझी एक विनंती आहे की नागपूरमध्येच नाही महाराष्ट्र मध्ये नाही पूर्ण देशाच्या राज्यामध्ये त्यांचा तुम्ही बहिष्कार करा आणि ते पाठिंबा तुम्ही समर्थन नको करा जेव्हा आमच्या गाडगे बावला भेटणार नाही ते तुम्ही समर्थन नको करा कराणी आहे आणि फेब्रुवारी महिन्यात जाहीर करावी असं तुम्ही बोलले काय नाही ने जाहीर करायला पाहिजे असं आता तुम्ही सांगा की आता तुम्ही पत्रकार तुम्हाला माझा क्वेश्चन आहे की तुम्ही भारतात नाही पूर्ण विश्वमध्ये असं संत तुम्ही पाहिले का एक निरक्षर संत राहून एक निरक्षर आहे अनपण माणूस आहे त्यांना किती शाळा उभा केली वृद्धाश्रम उभे केले आणि जे गावात भजन कीर्तन करत होते आणि स्वच्छता गाडगे बाबा होते यांना भारतात नाही भेटायला पाहिजे पाहिजे भारतात आज अधिवेशन या ठिकाणी झाला अधिवेशनामध्ये काय निर्णय घेण्यात आला अधिवेशन मध्ये हा निर्णय घेतला की आता याच्या पुढे आमची आम्ही काय करणार आमची कमिटी बनणार कमिटी नंतर मग ते जेवढे आमचे महाराष्ट्राचे आमदार खासदार त्यांना भेटणार आम्ही त्याच्याकडून समर्थन पत्र घेणार मग त्याच्यानंतर आता डिसेंबरमध्ये अधिवेशन आहे अधिवेशनमध्ये मुख्यमंत्री ज्ञापन देणार त्याच्यानंतर राष्ट्रपतीकडे मान्य पंतप्रधानांना भेटणार आमचे आज ठरलेलं आहे काही आंदोलनाची भूमिका राहणार आहे ना गाडगे बाबाला भारत नाही भेटणार रोडवर उतरून आंदोलन करणार आम्ही आणि तुम्हाला मी शब्द देतो की पहिली बोडी मी चंद्रशेखर आपल्या छातीवर खाणार आहोत